नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तेल्हारा बाजार समिती 1190 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 5520, सर्वसाधारण 5540 तर कमाल 5570 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती 9233 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 4980, सर्वसाधारण 5450 तर कमाल 5475 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती 7005 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5100, सर्वसाधारण 5269 तर कमाल 5439 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती 6326 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5200, सर्वसाधारण 5250 तर कमाल 5430. नागपूर बाजार समिती 5136 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5000, सर्वसाधारण 5294 तर कमाल 5392 रुपये प्रति क्विंटल. दुधनी बाजार समिती 290 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5150, सर्वसाधारण 5625 तर कमाल 5760 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रत चाफा 1000 क्विंटलची आवक, किमान दर 5200, सर्वसाधारण व कमाल दर 5430 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंदी सेलू बाजार समिती 2539 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5100, सर्वसाधारण 5270 तर कमाल 5325 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रत बोल्ड 95 क्विंटलची आवक, किमान दर 8451, सर्वसाधारण 9775 तर कमाल 9800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.